नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur Atpadi विधानसभाची जागा ही परंपरेने काँग्रेस पक्षाची असून कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस ताकदीने लढणार असल्याचे ॲडव्होकेट विठ्ठल साळुंखे यांनी सांगितले.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
गेली बरीच दिवस झालं खानापूर आटपाडीच्या विधानसभेच्या बाबतीत चर्चा आपल्याला ऐकावयास मिळत आहेत, परंतु मी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर करतो की ही जागा काँग्रेस आहे लढणार असून ही परंपरेने पारंपरिक जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि इथून आमचा उमेदवार अतिशय सामान्य आणि तरुण तडफदार नेता या आमच्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून लढणार आहे. उमेदवारी तयार आहे, पण ती योग्य वेळी जाहीर केली जाईल. तत्पूर्वी हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, या आत्तापर्यंत झालेले जे आमदार आहेत त्यातील एक दोन अपवाद सोडले तर सर्व काँग्रेसच्या मुशीतून तयार झालेले, तर हाताच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार आता आहेत आणि यावेळी सुद्धा सर्व जनता ही काँग्रेसच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळे आम्ही हक्काचा असणारा मतदारसंघ कदापि कोणालाही सोडणार नाही. इथून काँग्रेसचीच उमेदवारी केली जाईल.
मतदारसंघाच्या निर्मितीपासून दोन अपवाद सोडले तर येथील जनतेने काँग्रेस पक्षास साथ दिली आहे. काँग्रेसचा तरुण तडफदार चेहरा तयार असून योग्य वेळी जाहीर होईल. आतापर्यंतचे सर्व आमदार काँग्रेसच्या मुशीतून तयार झाले आहेत. डॉक्टर पतंगराव साहेब कदम यांचे तालुक्यावर प्रचंड उपकार असून जनता त्यांच्या कार्याला विसरणार नाही. तालुक्यात ज्या बोट दाखवण्यासारख्या गोष्टी उभ्या राहिल्या त्याचे श्रेय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे असून काँग्रेसचे सरकार असताना झाले आहेत. मग बसस्टँड असेल, एम I D C असेल, मध्यवर्ती कार्यालय व प्रांत ऑफिस, कोर्टाची इमारत असेल, पोलीस स्टेशन, दोन साखर कारखाने ही साहेबांची कार्य आहेत. हे कोणीच नाकारू शकत नाही.
त्याबरोबरच काँग्रेसची मुळापासून तळागाळातून जी बांधणी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जनतेतून जनतेचा चेहरा असणार अठरा पगड जातीचं एक काँग्रेस कार्यकारिणी आपल्याला येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. इथल्या जनतेच्या हृदयात काँग्रेस आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात हे काँग्रेस पक्ष रुजलेला आहे. आपल्याला अतिशय सुंदर असा उमेदवार या काँग्रेसच्या वतीनं दिला जाईल, कारण या काँग्रेस पक्षाची उपकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या कारकीर्द कारकिर्दीत जो विकास झाला तो संपूर्ण तालुक्याचा विकास हा काँग्रेस पक्षाच्या कालावधीमध्ये झालेला आहे. पर्यायाने डॉक्टर पतंगराव साहेबांनी झाले केलेला आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी अगदी आपण बोट दाखवणाऱ्या ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत, मग ते अगदी एस टी स्टँड असेल, त्याबरोबरच मध्यवर्ती कार्यालय असेल, पोलीस मुख्यालय असेल, कोर्टाची इमारत असेल, त्याबरोबरच एम I D C असेल, यंत्रमाग ची छोटी एम I D C असेल, या सर्व ज्या गोष्टी उभा राहिल्या, ज्या बोट दाखवण्यासारख्या गोष्टी आहेत, गेस्ट हाऊसची इमारत असेल, प्रांत ऑफिसची इमारत असेल, त्याबरोबर ज्या ज्या बोट दाखवण्यासारख्या इमारती मोठमोठ्याल्या उभा राहिल्या त्या डॉक्टर पतंगराव साहेब यांच्या कारकिर्दीत उभा राहिल्या. आणि सर्वात महत्त्वाचं या तालुक्याच्या विकासाला चालना देणाऱ्या दोन साखर कारखाने जे उभा राहिले ते डॉक्टर पतंगराव साहेबांच्यामुळे, डॉक्टर विश्वजित कदमांच्यामुळे खऱ्या अर्थानं ते उभा राहिलेले आहेत. पर्यायाने ते काँग्रेस पक्षाच्या विचाराचे विकास आहे असं म्हणलं तर या वावगं ठरणार नाही. त्यामुळं काँग्रेसला जे अंडरस्टिमेट केलं जात आहे, प्रत्येक वेळेला सांगितलं जातं की हे पक्ष लढणार, तो पक्ष लढणार, परंतु ही मी ठामपणे सांगतो, अतिशय ताकदीचा उमेदवार या काँग्रेस पक्षामार्फत या खानापूर आटपाडीत लढणार आहे आणि अतिशय अटीतटीच्या लढतीनं, अतिशय ताकदीनं हा मतदारसंघ आम्ही लढवणार आहे.
पोल्ट्री व्यावसायिक व यंत्रमाग व्यावसायिक उभारण्यात, प्रसंगी सावरण्यात साहेबांचं योगदान मोठं आहे आणि हे सर्व काँग्रेस सरकारच्या काळात घडले. त्यामुळे येथील जनतेच्या हृदयात काँग्रेस आहेच. लवकरच काँग्रेस कार्यकारिणी जाहीर होईल, जी जनतेतून निवडली जाईल. तो अठरा पगड जातीचा चेहरा असेल. त्यामुळे काहीही झाले तर काँग्रेस ही जागा पुऱ्या ताकदीने लढणार असल्याचे ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी सांगितले. Laxman Patil, seven star news, Vita.